हिंदी आपल्या राज्यात अनिवार्य. नेमकं काय कुटाणा आहे, सरकारचा काय गेम आहे? आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 17 एप्रिल 2025ला केलेलं भाष्य. आता हिंदी ही आपल्या महाराष्ट्र राज्यातली तिसरी अनिवार्य भाषा. इंग्रजी आपल्या इथे इंग्रजी गेले, त्यानं सकाळ दुपार संध्याकाळ आपल्याला मारलं आणि इंग्रजीची सवय लावली. लय इंग्रजी कोणी बोललं तर आपणच पुन्हा डायलॉग घालला, तू या घराहून का इंग्रजाचे वाहनं गेले होते का? आपल्या लोकांनी आपल्या लोकांची आतापर्यंत खरडपट्टी काढण्यात वेळ घातलेला आहे. मग इंग्रजी लहानपणी आपण शाळेत असताना आपल्या मुख्य भाषा शाळेत विषय कोणते? इंग्रजी, दुसरा विषय मराठी, तिसरा विषय हिंदी असायचा. पण पाचवीपर्यंत हिंदी अनिवार्य का? तर याच्याऐवजी तुम्ही संस्कृत घ्यायचे, पाली घ्यायचे. इंग्रजी मीडियमला लोक मराठी नाकारायचे, हिंदी घ्यायचे. आणि मग सध्या उठसूट पालकाला म्हणजे मायबाप दोघं 80% पास आहेत, पण त्याची इच्छा आहे माझ्या लेकराला 99% मार्क मिळावे. मग प्रत्येक पालक उठसूट मी काहीतरी वेगळा आहे, माझ्याकडे काहीतरी आपापाचे है ना, लोकाला बुडून कमवलेले पैसे आहेत, म्हणून मोहले करू इंग्लिश स्कूलला जावं है ना, मवा समाजात दर्जा असावा. मग इंग्लिश मीडियमला गेला म्हणजे तिथूनही मराठी उडली. त्यानंतर तिथं तो अनिवार्य घेणार कोणती? हिंदी. आता हिंदी कंपल्सरी करण्यात आली. मग मुख्य गोष्ट आहे एवढा कुटाणा का? पाहता याच्यावर जरासं सविस्तर आपण विचार करूया. बाळांनो इकडे पहा, मुख्य गोष्ट काय आहे तर आपल्या भारतामध्ये भाषेसंदर्भात राज्यघटनेमध्ये बाळांनो भाग 17 आहे. इकडे पहा, आपल्या राज्यघटनेमध्ये 8वं परिशिष्ट हे भाषा संदर्भात आहे आणि याच्यामध्ये 22 भाषा आहेत. मग अलीकडे तुम्ही पाहिलं असेल की आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि लगेच आपण इकडे म्हणलो हिंदी अनिवार्य करायची. उद्देश हा आहे की तात्पुरतं त्यावेळेस आपल्याला दिलं ते चॉकलेट होतं, कळलं का? आता चॉकलेट बी हिसकून घेतलं ना, आपल्या हातात रिकामं कापड ठेवून दिले. मग मुख्य गोष्ट कशी, काय नेमका उद्देश काय ते जरासं सांगतो. मग राज्यघटनेमध्ये भाग क्रमांक 17, राज्यघटनेमध्ये परिशिष्ट क्रमांक 8, राज्यघटनेच्या भाग क्रमांक 17 कलम 343 नुसार आपल्या भारताची काम किंवा कार्य करण्याची पद्धती म्हणून आपण जी भाषा स्वीकारली त्या भाषेचं नाव हिंदी आहे. पहा, ही हिंदी भाषा आपण 14 सप्टेंबर 1949ला राज्यघटनेमध्ये याची स्वीकृती केली आणि ही आपल्या भारताच्या कार्यालयीन कामकाजाची भाषा मिळाली. जरीही आपल्या भारताच्या कार्यालयीन कामकाजाची भाषा असेल तरीही आपल्या भारतामध्ये 28 घटक राज्य आहेत, आपल्या भारतामध्ये 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. हे कलम 344 नुसार आपली स्वतःची वैयक्तिक जी राजभाषा आहे तिच्या संदर्भात समिती निर्माण करू शकतात. त्या समितीत लक्षात घ्या, महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की बाबा लोकसभेचे म्हणजे आपण जर पाहिलं तर पहा आपल्या भारतामध्ये जे लोकसभा असेल या लोकसभेचे 30 खासदार आणि जी राज्यसभा असेल या राज्यसभेचे 10 खासदार या समितीत असतात. कलम 345 नुसार घटक राज्य आपली राज्याची वैयक्तिक एक राजभाषा निवडू शकतो.
उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठलाही पेपर द्या, त्यामध्ये अनिवार्य मराठी भाषा आहे का नाही भाऊ? मग हे आलं कलम 345 मध्ये. पण कलम 348 आपल्या भारतात जे न्यायालय व्यवस्था आहे, या सर्वोच्च न्यायालयाची जी न्यायालयीन भाषा असेल ती मात्र इंग्रजी असेल. ती मात्र काय असेल? इंग्रजी असेल. आता हे कार्यक्रम इकडं होता. आता नेमकं आपल्याला शिकवणारा शाळेतला हिंदीचा शिक्षक कुठल्या तरी संस्थेवर पैसे देऊन लागलेला होता. काही लोक चांगले होते, नो डाऊट, पण काही जणांना हिंदी येत नव्हती. आपल्याला हिंदी आजही लिहिता येत नाही. काही काहीला वाङ्मय शब्द लिहिता येत नाही, येऊन तो वाचता येत नाही. काही काहीला हाहाकार शब्द लिहिता येत नाही, काही काहीला आशीर्वाद शब्द लिहिता येत नाही. त्या हिंदीमध्ये हय कसं लिहायचं, मय कसं लिहायचं, अनेक और कसं लिहायचं, अनेक कुटाणे आहेत. यस, अलीकडे मोबाईलचे उपकार आहेत. जो शब्द आपण बोलला, अर्धा जरी बोलला तर खालून बाकीचा पूर्ण येतो, ते त्याचे उपकार आहेत, ते तुम्ही विसरत नाहीत. म्हणून 24 तास तुम्ही मोबाईलला जवळ ठेवता, कारण सध्याच्या काळात व्हॉट्सअप आपलं युनिव्हर्सिटी आहे, इंस्टाग्राम आपली कॉलेज महाविद्यालय आहे आणि फेसबुक आपली शाळा आहे. मुख्य गोष्ट पहा की बाबा 17 एप्रिलला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केली. आता याचं मूळ कारण काय आहे, तर ह्या गोष्टी पाहिल्यावर हिंदी भाषा आपल्याला शिकवणाऱ्या शिक्षकांना शुद्ध लेखन लिहिली, त्यानं नाहीच नाव लिहिलं, आपण अख्ख्या गावाला दाखवलं, ते म्हणायचं कल आपण कहाँ पढ़े थे, आपण म्हणायचो यहाँ पढ़े थे, मैंने तुम्हारे को जो बोला था वो तुमने लिख के लाया क्या रे, ए एक एक के तपास रे क्या है, अशी आपली हिंदी होती. या हिंदीनं आपला घोळ घातला, तर ती भाषा अनिवार्य होणार आणि मराठीचा कार्यक्रम आपल्या लोकांकडून आपला कसा होणार हे जरासं लक्षात घ्या. पण नेमकं हिंदी कंपल्सरी का, त्याचं मुख्य कारण आहे भारतीय जनता पार्टी हा पक्ष एवढा डेंजर आहे, तो कधी कोणाचा कसा कार्यक्रम वाजवाईल काही सांगता येत नाही. त्याच्याबद्दल बोललं ईडी बीडी सीडी कार्यक्रम डिलीट. मग मुख्य गोष्ट काय बाळांनो, आपला जर भारत देश पाहिला, पहा लक्षात घ्या, समजा आपला जर आपण भारत देश पाहिला, काहीच ताण घेऊ नका, लय अभ्यास करावा लागते रे बाबा, कळलं का? आपला जर आपण भारत देश पाहिला, चला आपला जर आपण भारत देश पाहिला, चला पाहता तुम्हाला कळल की मी बोललो काय आणि कशामुळे बोललो. ह्या गोष्टी जराशा तुमच्या लक्षात आल्या तरी कळतील की कार्यक्रम लय डेंजर आहे बाबा. कार्यक्रम काय आहे, लयच डेंजर आहे, चॅलेंजच नाही भारतीय जनता पार्टीला भाऊ. सध्या विरोधी पक्ष आहे ते तरी बरं आहे, 110 लोक निवडून आल्यावर विरोधी पक्ष सत्तेत येतो. हा आपला भारत देश आहे पोरो, याला दक्षिण भारत म्हणतात. मग या दक्षिण भारतामध्ये पोरो इथं जे राज्य येते या राज्याचं नाव आहे महाराष्ट्र. याच्या खाली जे राज्य येतंय याचं नाव आहे गोवा. याच्या खाली जे राज्य येतंय याचं नाव आहे कर्नाटक. याच्या खाली जे राज्य येतंय त्याचं नाव आहे केरळ. इकडून राज्य आहे बाळांनो तामिळनाडू.
इथं राज्य आहे आंध्र प्रदेश, कळलं? या ठिकाणी राज्य आहे तेलंगणा, कोणतं आहे? तेलंगणा. आता या ठिकाणी राज्य आहे ओरिसा. आता याला काय म्हणतो आपण? दक्षिण भारत. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर GST भरणाऱ्या राज्यांचा तुम्ही विचार केला तर त्यामध्ये टॉपला आलोत आपण. यस, टॉपला आपण आलोत. आता हे जे राज्य इथं बंबाट लोक 90 बिंटी प्यायला जातात, त्याच्यानंतर या ठिकाणी इंग्रजी बोलल्या जाते, या ठिकाणी लोक एन्जॉय करायला जातात. मग इथंही सध्या भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आता भारतीय जनता पार्टी कुठं नाही? कर्नाटकमध्ये. भारतीय जनता पार्टी कुठं नाही? केरळमध्ये. इथं तर तुम्ही हिंदी बोलले तरी ते कळत नाही, तुमची हिंदी ते बोलत बी नाही, तुमची हिंदी ऐकत बी नाही. या इथं पवन कल्याण नावाचा हिरो होता, त्यानं तुम्हाला मदत केली, तुम्ही इथं इनडायरेक्टली सत्तेत आले. तेलंगणा इथंही कार्यक्रम बिघडला. आता मुख्य गोष्ट काय आहे की या ठिकाणी आपण कितीही भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र भाईजी मोदी तिथं बोलले मेरे प्यारे भाइयो और बहनो, तर हे महाराष्ट्राला समजतंय. महाराष्ट्रातले जरी कोणी विरोधात गेले तर आपण आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यावर न बोललेलं बरं. कोण कधी कोणाच्या गाडीत बसल, त्याच्या गाडीत मागं कोण बसल आणि हे कोणाच्या गाडीत बसून जाऊन तेरा कार्यक्रम आसमान से टपका खजूर पे लटकन घर का घाटका होईल हे सांगता येत नाही. म्हणून आपल्या महाराष्ट्रात ईडी बीडी सीडीचा कार्यक्रम करून हे सत्य तिकडे येतील न येतील त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. कारण याच्या अगोदरच्या काय लगे आपल्याला सोन्या पंचपक्वान खाऊ घातले म्हणून याने लगे ताटच हिसकून नेले, सर्वच दलिंदर सारखेच, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही. पण मुख्य गोष्ट मग सध्या भारतीय जनता पार्टी इथं सत्तेत येईना, बेजार आहे. तामिळनाडूमध्ये तर किती उड्या मारल्या ते आपल्या भाषेला ॲक्सेप्ट करणं, तुमच्या त्या हिंदी भाषेबद्दल बोलणं, तुम्ही किती ट्रान्सलेटर भारी ठेवा, मोदी साहेबांना किती चांगलं भाषण करू द्या, त्याचा इम्पॅक्ट पडणं. मग तो इम्पॅक्ट पडावा याचा अर्थ काय, जर समजा हिंदी कंपल्सरी केली तर शाळेत तुम्हाला झक मारून शिकावं लागेल, शाळेत शिकावं लागेल, याचा अर्थ शिक्षक बोलायला लागेल, शिक्षक शिकवायला म्हणून पोरगं बोलायला, पोरगं बोलायला झक मारून मायबापाला शिकवावं लागेल. मग 20 वर्षाच्या कालखंडामध्ये बढियापैकी तुमचे भाषणं होतील, तुम्ही इमोशनल करताल आणि सत्तेत येसाल असा देखील भारतीय जनता पार्टीचा प्लॅन असू शकतो. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याच नेत्याला मराठीशी घेणं नाही, कारण सध्या आपल्या इथं जो बी कार्यक्रम चालू आहे आपल्या महाराष्ट्र नावाच्या राज्यात, म्हणायला आपण 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस, मराठी राजभाषा दिवस है ना, हे सर्व जरी केलं तर आपल्याला सध्या ह्या लोकांचं ऐकावंच लागायले. आणि सध्या इतिहासापासून आपल्या इथं आहे, ज्या ज्या लोकांनी चापलूसी केली ते ते लोक काय झाले, मोठं होण्याचा प्रयत्न केला. म्हणून महाराष्ट्र नावाच्या राज्यामध्ये जर खऱ्या अर्थानं मराठी भाषेचा डंका विदेशापर्यंत पोहोचायचा असेल तर आगाऊ कुटाणे करण्यापेक्षा, अरे तुम्ही 17,000 जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडल्या, त्या शाळेमध्ये भौतिक सुविधा नाही, शाळेच्या इमारती कोसळायला आल्यात, शाळेचे पत्र गळायलेत, शाळेच्या समोर होणारा राहिला नाही, त्या शाळेसमोर हापसा राहिला नाही, शाळेच्या लेकराला बरोबर कपडे नाहीत, त्याच्यानंतर बाजूला कुठतरी इंग्लिश मीडियमची शाळा आहे, भव्य बढियापैकी अशोकाचे झाडं लावलेले आहेत, बढियापैकी कंपाऊंडवाले, मधात बढियापैकी गार्डन आहे, त्या ठिकाणी घसरगुंड्या लेकरांना खेळायला आहेत, पालकाच्या डोक्यात महा लेकरांना आगळं वेगळं भेटायला म्हणून तो पालक त्या लेकरांना तिथं नेऊन टाकायला आहे. आणि ह्या जिल्हा परिषदेला तुम्ही म्हणता निधी द्या, ह्या जिल्हा परिषदेमध्ये जो शिकवलेला शिक्षक आहे तो पण काय झाला, निराश झाला आहे, तो आपल्या लेकराला कुठेतरी मोठ्या शाळेत टाकायला आहे, तिथं बंबाट पैसे भरायला आहे. आपल्या शाळेत ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्याला भौतिक सुविधा नसल्यामुळं, गावातल्या लोकांचं पाहिजे ते सहकार्य नसल्यामुळं त्याचंही शाळेवर लक्ष नाही. त्याच्यानंतर प्रायव्हेट शाळेमधले शिक्षक है ना, संस्था चालक असेल, एखादा सचिव असेल, त्याला कंटाळून आत्महत्या करायलेत, त्या शिक्षकाकडे तुमचं लक्ष नाही. तुम्ही अलीकडं खासदाराचा दणकन पेमेंट वाढवलं, पेन्शन वाढवलं, पण ते शिक्षक 2005 पासून आंदोलनं करायलेत, मोर्चे करायलेत, काही जण मरायलेत, काही कित्येक ठिकाणी अंगणवाडी सेविका आहेत, MSF वाले जवान आहेत, होमगार्ड आहेत, प्रशासकीय सेवेमध्ये न्याय मागण्यासाठी बेजार झाले, मेले, त्यांच्याकडे तुमचं लक्ष नाही. पण कुठतरी महाराष्ट्रात एखादं वातावरण पेटलेलं असेल तर ते शांत करून ह्या लोकांना दुसऱ्या प्रवाहात कसं न्यायचं? मग हिंदी आमच्या बोकांडीवर आणा. आमचे लेकरं पहिले मराठी बरोबर शिकवत नव्हते, आम्ही आमच्या मराठीला नाकारला, आम्ही इंग्रजी आमच्या बोकांडीवर घेतली. 4-5 पोरगं इंग्रजीत बोललं पोपटपंची झालं तर मायबापाला ते हुशार वाटू लागलं, पण पुढच्या काळात तो 11वी 12वी झाला मग मला त्याला कंबाईन करायचं, MPSC करायची किंवा दुसरीकडे जायचं आहे, तर मग पुन्हा त्याला मराठीवर यावं लागलं आहे. म्हणून ही मराठी टिकवणं तुमचं काम आहे. ती टिकणार कुठं तर जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे. मग पहिले हा निधी वाढवा, इथल्या भौतिक सुविधा वाढवा, शिक्षकांना सक्ती करा, त्यांना बरोबर शिकवायला लावा, गावातल्या लोकांचं जरासं हुडबुड पॅटर्न गावातला बंद करा, है ना. पोषण आहार योजनामध्ये शिक्षकाला तांदूळ मोजायचं काम कमी करा, त्याला <clears throat> महत्त्वाची गोष्ट BLOचे कामं कमी करा, मतदार यादीचे कामं कमी करा, ह्या लोकांचे डोक्षे मोजायचे कामं कमी करा, त्याला एकच काम फक्त शिकवण्याचं द्या. जिल्हा परिषदेच्या शाळा टॉपला जातील, भौतिक सुविधा जरी नसल्या तर गुणवत्तेमुळं पालक इंग्रजी शाळेतून काढून आपल्या पोराला जिल्हा परिषदेमध्ये टाकल का? तर 2 मे 2010ला D.Ed CET झाली. त्याच्यानंतर अलीकडं तुम्ही <clears throat> अभियोग्यता चाचणी टेट मार्फत गुणवंत शिक्षकाची भरती केलं होतं, जिल्हा परिषद शाळेवर गेला, तिथं मुलं नसल्यामुळे त्यात तो शिकवण्यापासून है ना दुर्लक्षित झाला. आणि ज्या इंग्लिश स्कूलला 12वी नापास झालेलं, D.Ed fail झालेलं, CETत न लागणारं 4-5 पाठांतर वाक्य करून ते शिकवायले, ते तुम्हाला भारी वाटायले. पण आजचा काळ लेकरांचा पोपटपंचीचा नाही. त्या लेकराला जे बोललं ते समजलं पाहिजे, समजलेल्या गोष्टीवर त्याने विचार विनिमय केला पाहिजे आणि तो विचार त्यानं व्यक्त केला पाहिजे. ते शिक्षण सध्या काळाची गरज आहे. ते शिक्षण जिल्हा परिषदेमधून मिळू शकते. त्याचं कारण गरिबीची जाणीव, त्याच्यानंतर भावना, कदर आणि दुःख, सहानुभूती ह्या गोष्टी फक्त जिल्हा परिषदेतल्या शाळेतल्या लेकरांना कळतात. म्हणून त्या शाळा टिकवसाल. हे हिंदी तिसरी करा, चौथी करा, काही प्रकरण आमच्या लक्षात आलं तुम्हाला मूळ कारण या दक्षिण भारतात तुम्हाला सत्तेत यायचे, इथं तुम्हाला बोललेली हिंदी त्या लोकांना समजवायची, हा त्याचा उद्देश आहे. म्हणजे महाराष्ट्रात केलं तर बाकीच्या राज्यात कसं करता येईल हा तुमचा उद्देश असेल तर तो उद्देश तुमच्यासाठी लखलाभ. मात्र जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजे आणि आमच्या जिल्हा परिषदेमध्ये आमची मायबोली मराठीच टिकली पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करसाल अशी तुमच्याकडून अपेक्षा. लोको जरा सुसुधरा, शाळेकडे लक्ष द्या आणि गावाला शाळेचा अभिमान असावा यासाठी लोकवर्गणीतून जसे तुम्ही धार्मिक कार्यक्रम करता तसं शाळेचा कार्यक्रम करा, शाळा मोठी करा, गोरगरिबांचे लेकरं शिकवा, ज्ञान मंदिरातून collector, deputy collector, CEO, PSI, STI घडवा आणि त्यांच्याकडून चांगलं आदर्श काम समाजाकडून घडेल अशी अपेक्षा ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.